कोकणातील प्रत्येक चाकरमान्याला shimga गणपतीत लागलेली त्या लाल मातीची ओढ सांगणारी जितु अर्थातच जितेंद्र घाणेकर ह्यांची आजची कविता चाकरमानी, माझ्या म्हणजेच प्रशांतच्या आवाजात. चाकरमानी. लाल परीच्या खिडकीतून दिसणारी लाल माती, लाल परीच्या खिडकीतून दिसणारी लाल माती अजूनही नातं आहे आपलं हे सांगून जाते. आईची कूस ती कितीही दूर असली तरी तिची माया मला पाहताच मिठीत ओढून घेते. समुद्र तर मुंबईतही आहेच की, समुद्र तर मुंबईतही आहेच की, पण हा खारा वारा वडिलांची आठवण करून देतो. झालाच कितीही मोठा तरीही रक्तातील अंश माझाच आहे हे कानात सांगून जातो. shimga गणपतीचे हे सणासुदीचे दिवस, shimga गणपतीचे हे सणासुदीचे दिवस भावंडासारखे आपल्या माणसात ओढून नेतात. सोनेरी दिवसांचे ते माझ्या मातीतले सोनेरी क्षण, सोनेरी दिवसांचे ते माझ्या मातीतले सोनेरी क्षण, गोड तिखट आठवणींची मेजवानी देऊन जातात, गोड तिखट आठवणींची मेजवानी देऊन जातात. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.